एक मध्यमवयीन गृहस्थ आणि त्याच्याबरोबर एक सात आठ वर्षांचा मुलगा भर दुपारी उन्हामध्ये चालले होते. वाटेमध्ये त्यांना एक मोठं शेत लागलं. शेतामध्ये एक शेतकरी जमीन नांगरत होता. जवळच एका झाडाखाली त्याचं जुजबी सामान होतं आणि झाडाच्या फांदीवर त्यानं आपला सदरा अडकवलेला होता. सदरा पाहताच त्या छोट्या मुलाच्या मनामध्ये काहीतरी सुरू झालं आणि त्याचं डोळं चमकायला लागलं. तो म्हणाला, बाबा, त्या सदऱ्याच्या खिशामध्ये ना मी आता दोन दोन दगड ठेवतो आणि जेव्हा तो शेतकरी सदरा घालेल ना, मग खिशात हात घालून दगड पाहिल ना, तेव्हा खूप मजा येईल. बाबा म्हणाले, अरे हो रे, पण मी एक बदल सुचवतो तुला. बघ, त्या दगडांच्या ऐवजी ना आपण दोन दोन चांदीचं रुपये ठेवूया, चालेल? मुलगा म्हणाला, छे नाही बाबा, दगडाने जास्त गंमत येईल रुपयांपेक्षा. पण बाबा म्हणाले, अरे पहा ना तर, तुला जास्त मजा येईल. मुलगा थोड्या नाराजीनंच तयार झाला आणि त्यानं त्याचा उंचावून त्या फांदीला लटकवलेल्या सदऱ्याच्या खिशात, त्या दोन्ही खिशात दोन दोन चांदीचं रुपये ठेवलं. त्याला वाटत होतं मजा तर येणारच नाही, उलट रुपये मात्र जाणार. ते दोघंही एका झाडाच्या मागे लपून शेतकऱ्याकडे बघायला लागले. सूर्य डोक्यावर आला. शेतकऱ्यानं नांगरणी थांबवून बैल सोडली आणि एका झाडाखाली त्यांना बांधून चारा टाकला आणि स्वतःशीच पुटपुटत तो बांधावर बसला. आता त्याचं बोलणं हे दोघांनाही ऐकू यायला लागलं. कालच्यानं अन्नाचा कण कोणाच्या पोटात गेला नाही, घरात शिजवायला काय बी नाही, कारभारीन बी उपाशीच, लेकराला दूध नाही, कसं होणार काय बी समज नाही. मग हताश होऊन तो उठला, मटक्यातील पाणी प्याला आणि फांदीवरचा सदरा काढून तो अंगात घातला. सवयीनं खिशात हात केला. हाताला काहीतरी लागलं म्हणून पाहतोय तर काय, चांदीचं दोन दोन रुपये. दुसऱ्या खिशामध्ये हात घातला तर त्यामध्येही दोन रुपये. त्याच्या चेहऱ्यावर मागापासून जी उदासीनता होती ती नाहीशी झाली. त्याचा चेहरा उजळला आणि पुन्हा बोलायला लागला, आता आता या पैशानं मी धान्य आणेल आणि कारभारणीकडे देईल, मग ती रांधून पोटभर जेवल आणि लेकराला बी दूध पाजल. लेकरू मग खूप खुश होईल. त्या दोघांना असं आनंदात बघून माझं बी पोट भरल, होय माझं बी पोट भरल. मग तो नांगरलेल्या शेतात गेला. वरती आकाशाकडे बघत बोलायला लागला, देवा, कुणाच्या रूपानं तू माझ्यासाठी एवढा त्रास घेतलास? ज्यानं हे काम केलं त्याला खूप आयुष्य दे, त्यो जगाचा धर्मावतार होऊ दे. देवा, ही सारी तुझी दया म्या मी आज भरून पावलो, भरून पावलो. हे सारं बोलणं ऐकून तो लहान मुलगा रडायला लागला. आपल्याला काय होतंय हे त्याला कळत नव्हतं. तो बाबांना म्हणाला, बाबा, मला काय होतं हे मला काहीच कळत नाही. मला असं वाटतंय बाबा की माझ्या शरीराला ना लक्ष लक्ष डोळे फुटले आणि त्या साऱ्या डोळ्यांनी मी रडतोय, पण तरी माझ्या अंगातून ना सुखाच्या, समाधानाच्या आणि आनंदाच्या लहरी उठतायत बाबा. हो बाबा. तेव्हा बाबा म्हणाले, हे बघ बाळा, माणुसकीचा एक धडा ना तू आज शिकलायस. त्या गरीबाचे शब्द तू ऐकलेस ना, त्याचा आशीर्वाद देवाघरून आलाय आणि तो खरा होणार आहे. श्रोते हो, या गोष्टीतून आपण काय शिकायचं तर आपल्याला शिकवण अशी हवी, आपला गुरु असा हवा आणि आपल्यावर होणारे संस्कार हे असे हवे आहेत. आपल्या मुलावर होणारे संस्कार सुद्धा असेच हवे आहेत आणि तो संस्कार हा कायमचा मनावर बिंबला जाईल.